नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. 18 लाख कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारी महत्वाची बैठक संपन्न. जाणून घ्या सविस्तर इतिवृत्तांत. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो टायटल आहे, राज्यातील 18 लाख कर्मचाऱ्यांसाठी दिनांक 24 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे आणि जाणून घ्या इतिवृत्तांत. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वपूर्ण खालील अपडेट आता स्पष्ट करत आहे. राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली व अवर सचिव सर्व विभाग यांच्या समवेत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेसोबत सोमवार दिनांक 24 जून 2024 रोजी सचिव यांच्या दालनात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक महत्त्वपूर्ण संपन्न झाली. जवळजवळ ही बैठक संघटना व सचिव यांच्यामध्ये एक तासभर महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा होऊन सकारात्मक रीतीने योग्य निर्णय पारित करण्यासाठी झालेली ही महत्त्वपूर्ण मीटिंग ठरली आहे. या मीटिंगमध्ये बैठकीचे इतिवृत्तांत आपण आपल्या आजच्या व्हिडिओद्वारे स्पष्ट करणार आहोत. चला तर पाहूया इतिवृत्तांत. जाणून घ्या इतिवृत्तांत सविस्तर या बातमीचे. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण आपल्या कामाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बैठकीच्या इतिवृत्तांमध्ये पुढील प्रमाणे स्पष्ट निर्णय या व्हिडिओ मार्फत स्पष्ट करत आहे. बैठकीचे इतिवृत्तांत. सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी बातमी मंत्रालयात संपन्न झाली. अतिशय महत्त्वाची बैठक. या बैठकीत कोणते विषय झाले जाणून घेऊया सविस्तर बैठकीचा इतिवृत्तांत. या बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन विचार विनिमय दिलासादायक झाला आहे. दिलासादायक निर्णय अधिवेशनात होणार. खालील निर्णय पारित होऊन शासन निर्णय लवकर निर्गमित होणार. मित्रांनो, जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. जुनी पेन्शन योजना सुधारित पद्धतीने लागू होणार. राज्य सरकार कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू होणार आहे असल्याचा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिवांनी दिला आहे. राज्य सरकारी कर्मचारी संघटना चे प्रतिनिधी आणि राज्याचे मुख्य सचिव यांच्या दालनात मंत्रालयात सोमवारी बैठक निर्धारित वेळी संपन्न झाली. या बैठकीत या विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागाचे सचिवही उपस्थित होते. सुमारे तासभर चाललेल्या बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आले. 1. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक 1 मार्च 2024 पासून राहील आणि त्यानुसार शासकीय आदेश निर्णय पारित होतील, असा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर यांनी चर्चेअंती निर्णय दिला आहे. 2. केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता वाढ दिल्यास देखील सत्वर मंजुरी देण्यात आल्याचे त्यांनी सांगितले व त्यावर लवकरच शासन निर्णय निर्गमित होणार आहे. 3. सोबतच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याचा प्रस्ताव मुख्यमंत्री पातळीवर सादर केलेला आहे असल्याचे या बैठकीत शेवटी सांगितले आले. 4. बाकीच्या शिक्षकांच्या मागण्यावर योग्य पद्धतीने निर्णयावर संपूर्ण मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याचबरोबर अधिवेशनात चर्चा होऊन चर्चेअंती योग्य सकारात्मक निर्णय घेतले जातील असे म्हटले आहे. 5. खेळीमेळीच्या वातावरणात सचिव आणि संघटना यांच्यामध्ये सकारात्मक विषयावर चर्चा होऊन सरकार लवकरच अधिवेशनात महत्त्वपूर्ण असणाऱ्या मागण्याच्या संदर्भात निर्णय घेण्याची दाट शक्यता व्यक्त केली असून मित्रांनो, अशा प्रकारचे नवनवीन अपडेट्स Active Education YouTube channel आपणास नवीन अपडेट नियमित प्राप्त करून देत आहे. म्हणून पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.